Ahmednagar शहरामध्ये गणरायाचं विसर्जन मिरवणूक काढण्यात आली होती. यामध्ये केडगावच्या स्पंदन प्रतिष्ठान हेही या मिरवणुकीत सहभागी झाले होते. या मंडळानं श्री गणेशासमोरच मुस्लिम धर्मातील कव्वाली जाणून बुजून राजकीय हेतूनं वाजून पवित्र अशा गणेश विसर्जन मिरवणुकीचा अपमान करून तमाम हिंदू धर्मीयांची मने दुखवणारं कृत्य राजकीय स्वार्थापोटी केलेलं आहे. तरी प्रशासनानं अशा स्वार्थी आणि ढोंगी मंडळांना इथून पुढे परवानगी द्यावी का याचा विचार करावा. स्पंदन प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व या मिरवणुकीचे आयोजक यांच्यावर प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई करून हिंदूंच्या दुखावलेल्या भावनांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनेकडून करण्यात आलेली आहे.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.